दरम्यान पुण्यासह राज्यभरात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं यंत्रणा सतर्क झाली आहे. राज्यभरात देखील अनेक भागात ऑरेंज अलर्ट दिलाय. तर आजची नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊयात पुणे वेधशाळेतून. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, खरं तर ठिकठिकाणी आज मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा भरपूर पाऊस असा कोसळतोय. सध्या काय स्थिती आहे तिथे पावसाची?
नक्कीच दीपाली, आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील बारामती परिसरामध्ये किंवा बारामती शहरात जवळपास 130 मिलीमीटरचा पावसाची नोंद ही झालेली आहे आणि त्यासोबतच पुणे शहरात हलक्या स्वरूपाचा पाऊस जो आहे तो झालेला आहे. तर नक्की आजची राज्यभराची परिस्थिती काय आहे आणि पुण्याची परिस्थिती काय आहे आजची आणि पुढच्या 2 ते 3 दिवसाची, हे जाणून घेण्यासाठी मी आत्ता पुणे वेधशाळेत आलेले आहे. माझ्यासोबत सानप सर आहेत. सर, नक्की आजची महाराष्ट्रातली परिस्थिती काय आहे राज्याची, आणि त्यासोबतच आपण बघितलं की बारामतीमध्ये जवळपास 130 मिलीमीटरचा पावसाची ही नोंद झालेली आहे, तर पुणे शहर, पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राचं काय परिस्थिती असेल आज?
ओके. मध्य महाराष्ट्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र आपल्याला कालपासून दिसत होतं आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्र, कोकणाबरोबरच मराठवाड्यातसुद्धा चांगल्या पावसाची नोंद आपल्याला काल आणि परवा दिसून आलेली आहे. आजची जर आकडेवारी बघितली तर बारामतीमध्ये 50 मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि 24 ते 25 ह्या दरम्यान 130 मिलीमीटर पावसाची नोंद आपल्याला बारामतीमध्ये दिसून आलेली आहे. परंतु पुणे जिल्हा जर बघितला तर इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, परंतु बारामतीमध्ये काल आणि परवा दोन्ही दिवस 50 मिलीमीटर आज आणि काल 130 मिलीमीटर म्हणजे जास्त पावसाची नोंद बारामतीमध्ये दिसून आलेली आहे. आणि त्याचं मुख्य कारण असं दिसून येत आहे की लोकलाइज्ड इफेक्टमुळे ती झाली असावी असं दिसतंय.
सर, आपण ही जी सॅटेलाइट इमेज जर बघितली तर त्याच्यामध्ये नक्की कसा पाऊस दिसतोय आज महाराष्ट्र राज्यातला?
ओके, आपण इथं बघू शकता की मुंबई आणि आसपासचा जो परिसर आहे तिथे टॉल कन्व्हेक्टिव्ह क्लाउड्स आपल्याला किंवा मान्सूनचे क्लाउड्स आपल्याला दिसत आहेत आणि इतर जो भाग आहे मराठवाडा किंवा इंटेरियर महाराष्ट्र आहे तिकडे इतके टॉल क्लाउड्स नाहीत. तर आज आपण म्हणू शकतो की कोस्टल पार्ट्स आहे किंवा कोकण इन्क्लुडिंग मुंबई तिकडे मुसळधार पावसाची शक्यता आज आपल्याला दिसत आहे आणि इंटेरियर पार्ट्समध्ये आपण हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एक्सपेक्ट करतोय.
सर, आपण असं म्हणलं तर योग्य राहील का की आता मान्सून हा महाराष्ट्रात दाखल झालेला आहे?
हो, काल पूर्ण महाराष्ट्रात तर नाही, परंतु तळ कोकणामध्ये काल मान्सूनचं आगमन झालेलं आहे. काल देवगडपासून तो देवगडपर्यंत तो आलेला आहे आणि पूर्ण गोवा त्याने कव्हर केलेला आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये कंडिशन्स ज्या आहेत त्या अनुकूल आहेत महाराष्ट्रातील इतर भागामध्ये मान्सूनचा पाऊस दाखल होण्यासाठी.
बरोबर सर. आणि एक शेवटचा प्रश्न सर, की आता कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारचं अलर्ट हे जाहीर करण्यात आलेलं आहे?
हा, आजचा जर बघाल आपण या मॅपमधून आपण बघू शकतो. काल आपण बघितलं की मध्य महाराष्ट्र आणि कोकणातल्या बऱ्याच ठिकाणी ऑरेंज अलर्ट दिला होता आणि त्याप्रमाणे पाऊसही झालेला दिसून येतोय. उद्या त्यानंतर म्हणजे 27, 28, 29 आणि 30 तारखेचा जर विचार कराल तर आपण बघू शकतो की कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजेच हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. 28ला सुद्धा तशीच परिस्थिती असण्याची शक्यता आहे आणि 29 पासून थोडासा इंटेरियर पार्ट म्हणजे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस कमी होण्याची शक्यता आहे आणि विदर्भात तो स्लोली तसाच राहण्याची शक्यता आहे आणि 30 तारखेला सुद्धा तशीच परिस्थिती आपल्याला दिसून येते.
नक्कीच. दीपाली, आपण जसं बघितलं की जर आपण या मॅपकडे सुद्धा नीट बघितलं तर जसं सानप सरांनी सांगितलं की कोस्टल लाईन म्हणजे कोकणाचा सगळा भाग आणि मुंबई परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता ही सांगितलेली आहे. त्यासोबतच ऑरेंज अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे जो सर आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर त्यासोबतच उद्या देखील त्याच प्रमाणात पावसाची शक्यता ही सांगितलेली आहे. आत्ता तुर्तास तरी जे मुंबई आणि जो कोकण सगळा परिसर आहे तिकडे मुसळधार पावसाची शक्यता ही सांगितलेली आहे. तर विदर्भात येलो अलर्ट आहे आणि मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या ते मुसळधार पावसाची शक्यता ही पुणे वेधशाळेने वर्तवलेली आहे. दीपाली.
निश्चितच रेवती, त्यामुळे या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.